Vaishali Joshi, Lara आणि गब्बू. वैशाली counselor आहे, त्यामुळे पेट, त्यांचे मालक आणि त्यांच्या नात्याविषयी तिचं खास काहीतरी ऑब्झर्वेशन असेल आणि खास टिप्पणीही असेल असं मला वाटलं आणि अर्थातच ते खरं ठरलं. वैशालीचं व्यक्तिमत्व खूपच हसरं बोलकं आहे. हसत हसतच ती माझ्याशी बोलत होती. ती म्हणाली की घरातल्या पेटबद्दल नक्कीच तिला बोलायला आवडेल, कारण तिच्या आयुष्यामध्ये त्यामुळे एकशे ऐंशी अंशाचा घूमजाव झालेला आहे. कुत्र्याची भीती वाटण्यापासून ते टॉलरेट करेपर्यंत. माहेरी आईला कुत्र्याची भीती वाटत असल्यामुळे त्या दोघा भावंडांनाही तशीच भीती वाटत होती. सासरी त्याच्या नेमकं उलट, सगळेजण कुत्राप्रेमी, कायम कुत्रा घरात पाळलेला असायचाच. बंगला गावाबाहेर असल्यामुळे कुत्रा हा घरात अपरिहार्य अविभाज्य घटक होता. सुरुवातीला भीती, त्यानंतर सवय, त्यानंतर कुत्र्यासाठी भाकऱ्या वगैरे करणं असा वैशालीचा घरातल्या पेटच्या बाबतीतला प्रवास होता. पण तेव्हा ती कुत्र्यांची दोस्ती मात्र करू शकली नाही. या उलट वैशालीचा लेक. वैशालीचा मुलगा लहान असताना त्यांच्याकडे इंडियन ब्रीडचे दोन कुत्रे होते. त्यांच्याशी खेळणं, त्यांच्याबरोबर चालणं, पळणं, त्यांची शेपटी ओढणं असं सगळं तो अगदी बिनधास्तपणे करायचा. आणि ते कुत्रेही त्याला सगळं काही करून द्यायचे, कारण कुत्र्यांना मुळात लहान मुलं खूप आवडतात. तिच्या आणि तिच्या मुलाच्या या ॲप्रोचमधला हा फरक वैशालीला त्यावेळी चांगलाच जाणवला होता. वैशालीचे पती मोहन बोटीवर कामाला असल्यामुळे स्थिर स्वरूपाचं एके ठिकाणी असं त्यांचं वास्तव्य नव्हतं. कुत्रा पाळायचा तर त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी पूर्ण वेळ घरात कोणीतरी एक मोठी व्यक्ती असावी लागते. तसं कोणी नसल्यामुळे मधली अनेक वर्ष वैशालीकडे कुत्रा नव्हता. कुत्र्याचं काही करण्यामध्ये वैशालीचा सहभाग असणार नाही हे घरच्यांना ठाऊक होतं. मुलगा मोठा झाला, कॉलेजमध्ये जाऊ लागला आणि त्यानं पुन्हा एकदा कुत्र्यासाठी हट्ट केला. मी त्याचं सगळं करेन, तू फक्त लागल्या तर त्याच्यासाठी पोळ्या करून दे, बाकी तुला काहीही बघावं लागणार नाही, असं त्यांनी प्रॉमिस केलं आणि ते पाळलं मात्र. हं, अनेकदा असं होतं की कुत्र्यासाठी मुलं हट्ट करतात, पण मग पुढे त्याचं काहीही करत नाहीत. वैशालीच्या मुलाला मात्र तिचा कुत्र्याविषयीचा ॲप्रोच माहिती होता आणि त्याचे बाबाही घरी नसायचे. त्यामुळे त्यांनी पक्का निश्चय केला होता की त्याला त्याचा म्हणून एक कुत्रा हवा आहे आणि त्याचं सगळं काही तोच करणार आहे. हे मात्र त्यांनी अक्षरशः काटेकोरपणे पाळलं.
रॉटविलर ही अत्यंत तिखट जातीची कुत्री त्याने घरी आणली. या जातीच्या कुत्र्याचा तिखट स्वभाव लक्षात घेता आता अनेक ठिकाणी, विशेषतः कॅनडात, या जातीचा कुत्रा पाळायला बंदी आहे म्हणे. खरं तर वैशालीच्या कुटुंबाचा रॉटविलरबद्दलचा अनुभव अगदी निराळा आहे. त्यांची रॉटविलर Lara अगदी दोन महिन्याचं पिल्लू असल्यापासून त्यांच्या घरी आलेली होती. तिच्या नजरेमध्ये भीती वाटावी असा भाव त्यांना कधीही पाहायला मिळाला नाही. मात्र रॉटविलर या जातीविषयी सांगायचं झाल्यास या कुत्र्यांच्या डोक्यामध्ये आपलं कोण आणि परकं कोण याविषयी अगदी क्लिअर कट अशी आयडिया असते. ज्या व्यक्ती त्यांना आपल्या वाटतात त्यांच्यासाठी ते प्राणसुद्धा द्यायला तयार असतात आणि बाकीचे सगळे त्यांना शत्रू वाटू शकतात. मालकाचं उत्तम रक्षण करणारे म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. लहान मुलं का कोणास ठाऊक त्यांना अस्वस्थ करतात. रॉटविलर एखाद्याच्या अंगावर चालून जातो तेव्हा तो त्या व्यक्तीचा गळा पकडतो. हे लोकांसाठी, विशेषतः लहान मुलांसाठी खूप धोकादायक असतं. कुत्रा आवडतो म्हणून अनेक जण पटकन त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणूनच जोशांच्या घरात दंडक होता की वैशाली किंवा तिचा मुलगा जवळ असेल तरच परक्यांना जवळ येऊ द्यायचं. आता स्वभावानं तिखट असणं किंवा सदैव संरक्षक मोडमध्ये असणं हे रॉटविलरचं जनुकीय वैशिष्ट्य आहे. पण तरीसुद्धा असा कुत्रा जर एखाद्या प्रेमळ कुटुंबात वाढला, त्याला खूप प्रेम आणि सुरक्षितता मिळाली तर तो चुकीचा तिखटपणे वागत नाही. याचं उदाहरण म्हणून वैशालीनं तिच्या एका शेजाऱ्यांची गोष्ट सांगितली. रॉटविलर नसलेला त्यांचा कुत्रा सदैव साखळीनं बांधून घरात ठेवलेला असायचा. त्यामुळे तो चिडका झाला होता. त्याला कोणाशीही मिसळण्याची सवय नव्हती आणि म्हणून तो लोकांच्या अंगावर धावून जायचा. या उलट वैशालीच्या घरातली रॉटविलर, कारण घरामध्ये अतिशय सुरक्षित आणि प्रेमळ वातावरण होतं. जोशी कुटुंबाला पहिल्यापासून कुत्रा सांभाळण्याची सवय होती, म्हणून त्यांची Lara भीती वाटावी अशी कधी वागलीच नाही. मोहन बोटीवर, त्यामुळे वैशाली लाराच्या अधिक जवळची झाली. फिरायला नेणं, खाऊ घालणं आणि विशेष म्हणजे तिच्याशी बोलणं, गप्पा मारणं. मुळात बोलकी असलेली वैशाली हे नियमितपणे करत असे. वैशालीला जरी तिची फार आत्मीयता नसली तरी लाराला मात्र तिची ओढ वाटत असे. अगं, माझा नवरा आणि मुलगा अति अबोल, मीच काय ती बोलकी, त्यामुळे लाराची आणि माझी चांगली दोस्ती होऊन गेली.
पण म्हणून झालं असं की Lara मला हलक्यात घेत असे. मैत्रीण समजत होती बहुतेक ती मला. बाकीच्यांचं मात्र ती निमूटपणे ऐकत असे. वैशाली तिच्या स्वभावानुसार हसत हसत सांगत होती. खरं सांगायचं झालं तर वैशालीचा स्वभाव आहेच असा मैत्रीपूर्ण. चेहऱ्यावर गोडवा आणि उत्तम व्यक्तिमत्व असलेली वैशाली विरंगुळा केंद्रातल्या आजी आजोबांना सुद्धा आपली मैत्रीणच वाटते. आजी आजोबांशी चेष्टा मस्करी करणं, वेगवेगळ्या आवाजात त्यांच्याशी बोलणं आणि अतिशय हसतमुखपणे त्यांना पेश येणं हे वैशाली अगदी लीलया करते. त्यामुळे Lara तिच्याशी कशी वागत असेल याची मला कल्पना आली. अगदी डोळ्यासमोर चित्र उभं राहिलं. वैशालीला घाबरायचं हे लाराच्या डोक्यातच कुठे नव्हतं. ती तिचं ऐकायचीच नाही, तिच्या खोड्या काढायची. एक मजेशीर नातं वैशाली आणि लारामध्ये होतं. एकदा तर म्हणे वैशालीची नजर चुकवून ती रस्त्यानं पळत सुटली. मध्ये मध्ये मागे वळून बघायची आणि वैशाली तिला पकडायला येते असं समजल्यावर ती आणखीन दूर पळायची. अशा तऱ्हेच्या अनेक गमती जमती Lara करत असे. मात्र कोणी बघ आई आली असं म्हटलं की खूप दूरवरून सुद्धा Lara सुसाट पळत वैशालीकडे यायची. असं कळत नकळत दोघींचं एकमेकींवर प्रेम होतं. Lara फार लहान वयामध्ये किडनीच्या आजारानं गेली. वैशालीच्या कुटुंबाला तिच्या आजाराची लवकर कल्पना नाही आली आणि त्यामुळे ती दगावली. नैसर्गिक आपत्तीचा सहज स्वीकार हे आपल्याला अनेकदा जमत नाही. याउलट प्राणी अतिशय चांगल्या तऱ्हेनं त्याचा स्वीकार करतात. Lara जशी आजारी पडली तशी ती एका कोपऱ्यात जाऊन बसलेली असायची. खूप दुखत असलं तरी ती आपलं दुःख सहन करायची. माझ्याकडे लक्ष द्या म्हणून कधीही तिनं आरडाओरडा केला नाही, त्रास दिला नाही. लाराचे ते अखेरचे दिवस प्राण्यांचं हे खास वैशिष्ट्य सांगून गेले. Lara गेल्यानंतर मोहनला आणि मुलाला झालेलं दुःख बघून वैशालीला जाणवलं की कुटुंबातली एखादी व्यक्ती गेल्यानंतर वाटावं तसंच वाईट वाटतं आणि पेटची उणीवही भासते. Lara आजारी असताना मोहननं तिचं खूप केलं. ती गेली त्या दिवशी अगदी दिवस रात्र तो तिच्यापाशी बसून होता. तिचं जाणं सगळ्यांनीच अबोलपणे स्वीकारलं. अनेकदा बोलताना लाराचा उल्लेख व्हायचा, तिचे फोटो बघितले जायचे. एकंदर तिच्याशी खूप अटॅचमेंट झालेली होती. तिच्या जाण्याचं दुःखही तितकंच तीव्र होतं. तो दुःखद अनुभव पुन्हा नको असं वाटत होतं. त्यामुळे पुन्हा कुत्रा घ्यायचा नाही असं ठरवलं होतं.
पुढे सुनबाई घरात आल्या आणि चित्रच पालटलं. आपण कुत्रा घेऊया असं तिनं म्हटल्याबरोबर बाकीचे दोघे त्यांनाही कळायच्या आत पागळले. कुत्रा पाळण्याची दाबून ठेवलेली उर्मी फसकन वर आली आणि स्वाभाविक तेच झालं. लवकरच त्यांच्या घरात गब्बूचा प्रवेश झाला. त्याचं खरं नाव कॉमेट आहे बरं का. लॅब्रेडोर आणि मॉंग्रल यांचं मिक्स ब्रीड आहे. तो डॉग फूड खातो किंवा चिकन खातो, त्यामुळे पोळ्या बिळ्या करण्याचा प्रश्नच आता येत नाही. सुनेसाठी म्हणजे तन्वीसाठी गब्बू म्हणजे खेळणं आहे. घरी आल्यावर ती गब्बूशी खेळण्यात मशगूल असते. काहीही विचारलं तरी थांब ग, मी महत्त्वाचं काम करते आत्ता, असं म्हणत ती गब्बूशी खेळत राहते. गब्बूची ठराविक कामासाठी ठराविक माणसं ठरलेली आहेत. बाहेर जाणं वगैरे मोहनबरोबर, आता रिटायर झालाय तो. आंघोळ खाणं वगैरे तिच्या मुलाचं डिपार्टमेंट आणि टाइमपास खेळणं वगैरे तन्वीबरोबर. बाकीचेही त्याच्याबरोबर खेळतात, पण तन्वीबरोबर खेळताना तो जितका आनंदात असतो ना तितका तो इतरांबरोबर नसतो बरं का. दिलखुलासपणे वैशाली तिचं निरीक्षण सांगत होती. कॉमेटची म्हणजे गब्बूची घरातल्यांना इतकी ओढ आहे, त्याच्यावर सगळ्यांचं इतकं प्रेम आहे की त्याच्यासाठी करावी लागणारी कामं त्यांना कामं वाटतच नाहीत. त्याच्यासाठी बऱ्याच गोष्टी विकत आणल्या जातात. जशी लहान मुलं आपला पचका करतात तसे कुत्रे देखील करतात. त्याला झोपण्यासाठी आणलेल्या मऊशार गादीवर जाऊन शू करणं किंवा त्याच्या आंघोळीसाठी आणलेल्या टबमध्ये मुळीच न शिरणं यासारख्या गमती जमती कॉमेट करतो. बाय the way, Gabbu हे त्याच्या गुबगुबीतपणामुळे वैशालीनं त्याला ठेवलेलं नाव आहे. गब्बू खूप घाबरट आहे, कशानेही तो घाबरतो. गाडीत बसायची वेळ आली की डोळे काय फिरवतो, लाळ काय गाळतो, अगदी विचारायची सोय नाही. पण कॉमेट अतिशय देखणा मात्र आहे. पिल्लू होता तेव्हा तर तो येणाऱ्या जाणाऱ्यांना फारच आवडायचा. हा जमाना सेल्फीचा आहे. अनेक जणी थांबून त्याच्याबरोबर सेल्फी काढायच्या. लहान मुलांना, स्त्रियांना, सगळ्यांनाच गब्बू फार आवडतो. त्यांचा चेहरा हसराच होतो त्याला बघितलं की. माझा नवरा मोहन गब्बूला फिरवायला नेतो खरा, पण एक ॲडेड ॲडव्हान्टेज आहे बरं का त्याला. रस्त्यानं जाणाऱ्या सुबक सुरेख ललना आमच्या गब्बूबरोबर सेल्फी काढायला पुढे सरसावतात. मग काय, गब्बू खुश तसा अंकलही खुश. वैशालीच्या या वाक्यावर आम्ही दोघी दिलखुलासपणे हसलो. घरातली मंडळी स्वयंभू आहेत, कोणाचं ऐकत बिकत नाहीत, त्यामुळे गब्बूला सुट्टाच बाहेर फिरायला नेतात. वैशालीला मात्र अनेकदा लोकांची बोलणी खावी लागतात. अहो, कुत्र्याला मोकळं काय फिरायला नेता अशी. मोहन मात्र लोकांकडे लक्ष नाही द्यायचं ग असं बिनधास्तपणे म्हणतो.
गब्बू खूप हुशार आहे, सोशल आहे, लाड करून घ्यायला त्याला फार आवडतात. घरातले चारही जोशी बाहेर जायला निघतात तेव्हा गब्बू अक्षरशः त्यांना गिल्ट देतो. डोळे पाडतो, भुवया पाडतो, कोपऱ्यात जाऊन बसतो, कुईकुई करतो आणि मग बाहेर गेलेले हे चौघे घरी परतण्याच्या घाईला येतात. माणूस नसून कुत्रा असला तरी तो आमच्याकडच्या तिघांचा कलेजी का तुकडा आहे, म्हणून गरजेपेक्षा अधिक बाहेर थांबण्याची कोणालाही इच्छा नसते. वैशालीचं हे बोलणं ऐकताना मला पुन्हा एकदा ठळकपणे जाणीव झाली ती कुत्रा आणि त्याचा मालक किंवा पालक यांच्यामधल्या नात्याच्या घट्ट विणीची. लाराच्या आणि कॉमेटच्या स्वभावामध्ये बराच फरक आहे. Lara घरातली माणसं बाहेर जायला निघाली की गपचूप कोपऱ्यामध्ये जाऊन बसायची, पण हा मात्र तसं काही करत नाही. हा आपल्या भावना खूप व्यक्त करतो. सगळे घरी परतले की गब्बू उर्फ कॉमेट जोरजोराने गोल गोल शेपटी हलवतो, संपूर्ण शरीर हलवून नाचून दाखवतो. आनंद आणि नाराजी तो ठळकपणे व्यक्त करतो. शेजाऱ्यांनी तक्रार केली म्हणून वरांड्यातून गब्बूची रात्रीची रवानगी वैशालीच्या खोलीत झाली. थोडा त्रास होतो, पण व्यक्त करण्याची सोय नाही, कारण तन्वीच्या म्हणण्यानुसार he is allowing you to be in his room. खरंय ग बाई, वैशाली हात जोडून म्हणते. सुदैवानं वैशालीला एकाकीपणाचा प्रश्न नाही आहे. मुलगा, सून वगैरे सगळे एकत्रच राहतात. परंतु ज्या माणसांची अशी परिस्थिती असते त्यांच्यासाठी घरामध्ये पेट असणं हे खूपच उपयोगी पडत असावं. कोणीतरी बोलतंय असं वाटण्यासाठी ज्याप्रमाणे घरात टी व्ही लावून ठेवतात, त्याहीपेक्षा असा पेट घरात असला तर त्याच्याशी ते बोलू शकतात, संवाद साधू शकतात. कोणीतरी आपल्या अवतीभोवती फिरतंय ही जाणीवही मोठी सुखद असू शकते. वैशालीतली counselor मला सांगत होती आणि पटलं मला ते. पुढे जाऊन ती म्हणाली, हल्ली घरात पेट्स बाळगण्याचं प्रमाण वाढलंय. याला कारण म्हणजे कुटुंबाचा आकार खूप लहान झालाय. एकत्र कुटुंब राहिली नाहीत, त्यामुळे संपर्क, संवाद कमी झालाय. भेटायला येणारी लोकंसुद्धा फोन करून येतात. म्हणजे सहजपणे जाऊन एकमेकांना भेटणं, गप्पा मारणं हा जो एक भारतीय पॅटर्न होता ना, तो पॅटर्न पूर्णपणे बदलून गेलाय. त्याच्यावरती पाश्चिमात्य संस्कृतीचा बराच प्रभाव पडलेला आहे. विशेषतः शहरात राहणाऱ्या आणि मध्यमवर्गीय किंवा उच्च मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. घरामध्ये एकत्र बसणं, एकत्र जेवणं जवळजवळ हल्ली नसतंच. थोडक्यात सांगायचं झालं तर पूर्वी ज्या गोष्टी नेहमीच्या नॉर्मल म्हणून गणल्या जायच्या त्या हल्ली अभावानंच आढळतात. वैशाली आजी आजोबांच्या विरंगुळा केंद्रामध्ये काम करते, त्यामुळे तिला अशा अनेक गोष्टी ऐकायला मिळतात.
एखादी आजारी व्यक्ती किंवा मंदबुद्धी व्यक्ती मोठ्या घरांमध्ये सहज खपून जायची. हल्ली आयुर्मर्यादा खूप वाढली आहे. डिमेन्शियासारखे रोग आपल्या अवतीभोवती खूप पाहायला मिळतात. हे आजार आत्ताच आहेत असं नाही, पूर्वीही होते, परंतु म्हातारपण, भ्रमिष्टपणा असं ढोबळ नाव त्याला मिळालेलं असायचं. हल्ली वैद्यकीय ज्ञान वाढलंय, त्यामुळे रोगनिदान होऊन त्याला एक विशिष्ट नाव मिळतं इतकंच. वैशाली आता खऱ्या अर्थानं महत्त्वाचे मुद्दे माझ्यासमोर मांडत होती. आता तरुणाईमध्ये पेट्स बाळगण्याचं प्रमाण जास्त वाढलंय, त्याचं कारण काय असावं? ते हे की इंटरपर्सनल रिलेशन्स म्हणजे परस्पर नातेसंबंध हा हल्लीच्या पिढीचा प्रॉब्लेम आहे. दुसऱ्याची बाजू ऐकून न घेणं, नमतं न घेणं, स्वतःचा हेका चालवणं हे हल्ली खूप वाढलेलं आहे. प्रत्येक घरात सगळीच मुलं एक एक दोन दोन असतात आणि लाडाकोडात वाढलेली असतात. पड खायची सवय नसते, त्यामुळे कदाचित पेट बाळगणं सोपं पडतं. ते ऐकतंच, प्रश्न विचारत नाही. काही वेळेस तर हुकुमशाही प्रवृत्तीला पेटमुळे खतपाणी मिळतं. माणसाची जी स्वामित्वाची गरज असते ती अनेकदा तो आपल्या घरातल्या पाळीव प्राण्यावर काढतो. कोणीतरी बस म्हटलं की बसतंय आणि उठ म्हटलं की उठतंय, ही भावना मोठी सुखावह असते. काही वेळेस बाहेर काळं कुत्रंसुद्धा विचारणार नाही अशी माणसं अशा तऱ्हेची दादागिरी करतात. त्या प्राण्यांवर हा खरं तर अन्यायच म्हणावा लागेल, पण असं होतं हे खरं आहे. वैशालीची खास अशी पुणेरी भाषा आहे. तिच्यावरच्या या लेखामध्ये अनेक वेळा मी ती वापरली आहे. तो लहेजा पकडला नाही तर मजा येणार नाही असं वाटल्यामुळे. अलीकडे पेटकडे एक पर्याय म्हणून बघण्याची पद्धत सुरू झाली आहे. काही कारणांनी मुलं होत नसलेली किंवा मुलं नको असलेली तरुण जोडपी हल्ली पेटला पसंती देतात. कधीकधी तर हजारो रुपये पेटवरती खर्च करतात. हे खरं तर आपल्याला कुठेतरी असंतुलित वाटतं. मुलं अधिक डिमांडिंग असतात. वयाच्या प्रत्येक टप्प्यावर त्यांचे निरनिराळे प्रश्न असतात. मुलं ही पालकांची जबाबदारी असते. पेट्सचं तसं होत नाही. वय वाढतं तशी मुलांच्या प्रश्नांची स्वरूपं बदलतात, पण प्रश्न कमी होत नाहीत. या उलट पेट्स जसे जसे मोठे होतात तसतसे त्यांचे फारसे प्रश्न उरत नाहीत. मोठ्या झालेल्या कुत्र्याकडे कमी लक्ष द्यावं लागतं. आपल्या करमणुकीचं विरोध न करणारं एक साधन म्हणून पेटकडे बघितलं जातं. वैशालीच्या बोलण्यामधून वर्तमानाचं चित्र अगदी स्पष्टपणे दिसत होतं. दिवसेंदिवस मुलं नको याकडे नव्या पिढीचा कल होताना दिसतो, कारण स्वतःमधून ही नवी पिढी बाहेर यायलाच तयार नाही. माझा वेळ, माझी करमणूक, सगळं मी, माझं, माझ्यासाठी या भोवती फिरत असतं. मुलासाठी त्याग करणं, कमिटमेंट पाळणं हे हल्ली अनेकांना नकोसं वाटतं. हे वास्तव मलाही मनोमन पटलं.
मुलींचं किंवा मुलांचं लग्नाचं वयही वाढलंय. पूर्वी जेव्हा बावीस तेविसाव्या वर्षी लग्न व्हायची त्यावेळेला आयुष्यामध्ये एक मोठं स्थित्यंतर यायचं. आता माहेरचे लाड सोडून आपण नवीन जबाबदारी घेणार आहोत हे कुठेतरी मनामध्ये घट्ट असायचं. एकोणीस वीस वर्षापर्यंतचे आईवडिलांकडचे लाड आता तीस वर्षापर्यंत पुढे गेलेले आहेत. हवा तसा खर्च करायला पैसे उपलब्ध असतात. हातात आई डबा आणून देते, कारण एकुलते एक अपत्य असते. लग्न करण्याची तशी आवश्यकताही अनेकदा वाटत नाही, कारण बॉयफ्रेंड किंवा गर्लफ्रेंड असते. त्यामुळे जबाबदारी न घेता सगळे लाभ मात्र घेता येतात. म्हणून आताच्या पिढीचा हा एक पॅटर्न झाला असावा. त्यांना त्यांच्या दैनंदिन आयुष्यामध्ये कोणाचीही लुडबुड नकोशी वाटते. लख्खपणे सद्यस्थिती समोर येत होती. अपत्याला पर्याय म्हणून पेट्सकडे पाहिलं जातंय का, ही एक भीती आताशा निर्माण झालेली आहे. पेट ही आखूड शिंगी बहुदुधी अशी गाय आहे. त्याचं फारसं काही करावं लागत नाही आणि आपल्याला पाहिजे ती तेवढी कंपनी, आनंद त्याच्यापासून मिळवता येतो. पैसे असले की हे अधिक सोपं जातं. मग त्यांच्यासाठी स्पेशल फूड आणणं, स्पामध्ये नेणं, त्याला फिरवून आणण्यासाठी माणूस ठेवणं, त्याच्यावर पैसे खर्च करणं हे अगदी सर्रासपणे पाहायला मिळतं. वैशालीच्या मुलाखतीद्वारा वेगवेगळ्या अनेक गोष्टी कळल्या, त्या लिहिल्या. नवीन पिढीचा सोशो सायकोलॉजिकल आयाम पुढे आला. करोना काळामध्ये आमच्या सोसायटीमध्ये पेट्सच्या वाढलेल्या प्रमाणाचं उत्तर गवसल्यासारखं वाटलं.